लहुजी शक्ती सेनाचे संस्थापक अध्यक्ष माननीय विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या सोबत पुणे जिल्ह्यातील संघटन बळकट आणि गतिमान करण्यासाठी राजकीय व सामाजिक विषयावर महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आली. तसेच शिरूर शहराचे नवनिर्वाचित शहराध्यक्ष नानुभाऊ भवाळ यांना सर्वांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी प्रदेश सचिव तथा पुणे जिल्हा अध्यक्ष माननीय दत्ताभाऊ जगताप, पुणे जिल्हा कोर कमिटी अध्यक्ष माननीय विजय विठ्ठल सकट, पश्चिम महाराष्ट्र सोशल मीडिया अध्यक्ष माननीय नितीनभाऊ दोडके, संपर्क प्रमुख माननीय आकाश मात्रे, पुणे जिल्हा युवक अध्यक्ष माननीय विशालभाऊ जोगदंड, शिरूर तालुका अध्यक्ष माननीय भाऊसाहेब जाधव, शिरूर शहर कार्याध्यक्ष माननीय रामभाऊ लोंढे, उपाध्यक्ष रोहिदास पाटोळे, संकेत भाऊ पाडळे व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.